नांदगाव शहरात सुरू असलेल्या रस्त्यांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याची ठेकेदार व अधिकाऱ्यांना आमदार सुहास कांदे यांची तंबी. नांदगाव शहराची बाजारपेठ असलेल्या गांधी चौक भागात विविध विकासाची कामे सुरू असल्याने व्यापारी वा बांधवांना अडचणींना सामोरे जावे लागते. व्यापारी बांधवांच्या मागणीनुसार आज स्वतः आमदार सुहास कांदे यांनी या काम सुरू असलेल्या ठिकाणी भेट दिली. या प्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार उपस्थित होते. कामात होत असलेल्या दिरंगाईमुळे व्यापारी बांधवांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या व्यवसायावर परिणाम होतात. त्यामुळे आठ दिवसाच्या आत या रस्त्यांची कामे पूर्ण झाली पाहिजे अशी तंबी सर्व अधिकाऱ्यांना आमदार सुहास कांदे यांनी दिली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.